नमस्कार, योगिराज पेन रिलीफ सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याकडं आज हे दादा आलेले होते, तर दादांना विचारू त्यांचा त्रास काय होता. याच्या अगोदरही ते एकदा आपल्याकडे आलेले होते, तर ते कोणत्या ट्रीटमेंटसाठी आलेले होते ते पण विचारू आणि आता कशासाठी. नमस्कार, तुमचं नाव काय?
सुखदेव लक्ष्मण गाजर.
सुखदेव लक्ष्मण गाजरे. गाव?
गाजरवाडी.
गाव गाजरवाडी. तर आता कशासाठी आलेले तुम्ही? काय दुखत होतं?
तर कमरेचा आजार होता हां, तेच वाटलं.
कमरेची नस भरली होती, तिचं भरलं होतं.
हां.
तर पुढं इंजेक्शन आहे, गोळ्या घेतल्या वाटतं तुम्ही सांगितलं मला, त्याच्यावर फरक पडला नाही?
हो. नाही.
आता किती दिवस झाले टीचं भरून?
आता चार पाच दिवस झाले.
आता बरं वाटतंय का ट्रीटमेंट घेतल्यानंतर?
हो, बरोबर.
आणि याच्या अगोदर ते एकदा सायटिकेसाठी आलेले होते आपल्या, कंबर आणि पाय दुखत होता, कंबर आणि पाय दुखत होता ना?
हो हो, पाय दुखत होते. हो.
तर चौथ्या आणि पाचव्या लंबरच्या मणक्यामध्ये त्यांची सायटिकेची नस दाबलेली होती. तर किती वेळा ट्रीटमेंट घेतली आपण त्यावेळेस?
त्यावेळेस एकच वेळ घेतली.
एकच वेळेस. त्याच्यामध्ये फरक पडला.
हो हो, एकदम.
आणि किती दिवस झाले ती ट्रीटमेंट घेऊन?
ती जवळजवळ आता दोन अडीच महिने झाले.
दोन अडीच महिने झाले. त्याच्यानंतर परत काही त्रास? कुठं डॉक्टरकडे परत जावं लागलं?
नाही, त्रास नाही.
काही एक्सरे वगैरे एम आर I काढावा लागला?
काहीच नाही, काहीच
त्याच्यावरती आराम पहिल्या ट्रीटमेंटमध्ये पडून गेला.
पडून गेला. हां,
तर आज पण आता व्यवस्थित वाटतंय ना तुम्हाला, जे टीचं भरलेलं होतं त्याच्यासाठी?
एकदम फ्रेश. हो, एकदम क्लिअर.
तर व्यवस्थित वाटतंय.
हो, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.